दहिगाव व फोंडशिरस जिल्हा परिषद गटातील विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री रामदार जयकुमार गोरे यांच्या सहकार्यानं माळशिरस तालुक्यातील दहिगाव व फोंडशिरस गटातील मंजूर विविध विकास कामं, रस्त्यांचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते, शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष शरद बापू मोरे, सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या ऋतुजाताई शरद मोरे, पंचायत समितीचे माजी सदस्य दत्तात्रय शेळके, हनुमंतराव सुळ, भारतीय जनता पार्टी नातेपुते मंडल अध्यक्ष संजय देशमुख, भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव काटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व अधिकारी, पदाधिकारी, सहकारी तसेच सर्व ग्रामस्थ यांनी आयोजित केला होता. सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत या दहिगाव व फोंडशिरस या दोन्ही जिल्हा परिषद गटातील विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रस्त्याच्या तसेच लाईट, पाणी यांसह विविध विकास कामांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांच्या अडीअडचणी दूर होणार आहेत. म्हणूनच या सर्व विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला.